आठवड्यातील एक दिवस 2 तास परिसर स्वच्छतेसाठी अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमी आहे मुंबईतून. एफ उत्तर विभागातील प्रतीक्षा नगर, प्रभाग क्रमांक 173 येथे आठवड्यातील एक दिवस 2 तास परिसर स्वच्छतेसाठी या अभियानाला स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दक्ष नागरिक व पर्यावरणप्रेमी तानाजी घाग यांच्या पुढाकारातून तसेच संगम प्रतिष्ठान या संस्थेच्या सहकार्यातून गेल्या 3 आठवड्यापासून सुरू असलेल्या स्वच्छता मोहीम आता चौथ्या आठवड्यात प्रवेशासाठी सुरुवात करीत आहे. मुंबई महापालिकेच्या एफ नॉर्थ विभागातील घनकचरा व्यवस्थापन विभाग, परीक्षण खाते, पेस्ट कंट्रोल विभाग, अँटॉफिल परिवहन विभाग तसेच वडाळा TT police station यांच्या सहकार्य मिळाल्याने या मोहिमेला अधिक वेग प्राप्त झाला आहे. स्थानिक रहिवाशांनी परिसरातील स्वच्छता, आरोग्यविषयी सुधारणा आणि दुतर्फा पार्किंग या प्रमुख समस्याबाबत समाधानाची अपेक्षा व्यक्त केली आहे. दक्ष मुंबईकर म्हणून प्रत्येकाने या उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा, अशी भावना रहिवाशांमध्ये दिसून येत आहे. संगम प्रतिष्ठानाच्या वतीने चकाचक मुंबई हे पथनाट्य सादर करून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात येत आहे. प्रशासनाच्या सोबत लोकसहभाग मिळाल्याने ही चळवळ अधिक परिणामकारक ठरेल, अशी तानाजी घाग यांनी सांगितले. या मोहिमेद्वारे पुढील 6 आठवड्यातील प्रतीक्षा नगर परिसरात एक आदर्श लोकाभिमुख स्वच्छता मॉडेल म्हणून उभा करण्यासाठी संकल्पना श्री तानाजी घाग यांनी व्यक्त केला आहे. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी संतोष कदम.